Nashik शहरातील प्रत्येक बातमी सखोलपणे आणि तिच्या संभाव्य परिणामासह जाणून घेण्यासाठी आजच अधिकार न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन.
सालाबादप्रमाणे श्री सतीश नाना कुलकर्णी, माजी महापौर, मनपा नाशिक, अध्यक्ष विघ्नहर्ता देवस्थान DJP नगर 1, तसेच सौ संध्याताई अभिजित कुलकर्णी, अध्यक्ष आदिशक्ती प्रतिष्ठान व त्याचप्रमाणे संयोजक वैभवदादा कुलकर्णी यांच्या वतीने गणेश मंदिर BJP नगर नाशिक येथे शुभ दीपावलीच्या माध्यमातून दिवाळी निमित्ताने परिसरातील नागरिक तसेच प्रभाग क्रमांक 23 मधील रहिवासी यांच्या स्नेह मेळावा व दिवाळीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. याप्रसंगी ज्येष्ठ नागरिक संघ, त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक विविध पक्षांतील पदाधिकारी या स्नेह मेळाव्यास मोठ्या संख्येने उपस्थित होते. अतिशय आनंदी वातावरणात दिवाळीचा स्नेह मेळावा पार पडला. याप्रसंगी मान्यवरांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आणि सर्वत्र आनंदी वातावरणात हा स्नेह मेळावा संपन्न झाला. वृत्तसंकलन अधिकार न्यूज, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.
आयोजित केला दिवाळीनिमित्त हा इतका सुंदर असा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. बोला.
गेल्या अनेक वर्षापासून माजी महापौर सतीश राणा कुलकर्णी यांच्या माध्यमातून अशा प्रकारचे वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केले जातात आणि दिवाळीनंतर दरवर्षी आम्ही प्रभागातील नागरिकांसाठी दिवाळी फराळाचा पण आपल्या नाशिककरांची आवडती असलेली मिसळ कार्यक्रम आम्ही आयोजित करत असतो. दरवर्षी ही मिसळ पार्टी अतिशय उत्साहामध्ये संपन्न होत असते. प्रभागातील नागरिक अतिशय मोठ्या संख्येने ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित असतात आणि आपल्या सगळ्यांना माहिती, नाशिक म्हणलं की मिसळ हे समीकरण सगळीकडे पसरलेलं आहे. त्यामुळे आम्ही दरवर्षी ही मिसळ पार्टी आयोजित करत असतो आणि प्रभागातील नागरिकांनी या निमित्ताने गेट टुगेदर भेटणं होतं, विचारांची देवाणघेवाण होते. गेल्या अनेक वर्षापासून नानांच्या माध्यमातून या भागामध्ये काम करत असताना विकास कामाबरोबरच नागरिकांना आरोग्यविषयक, सांस्कृतिक विषयक वेगवेगळ्या ज्या त्यांच्या गरजा आहेत त्या पूर्ण करण्याचं काम या भागामध्ये सुरू आहे. आमचे चारही नगरसेवक माननीय चंदूनाना खोडे, रुपालीताई निकुळे, शाहीनताई मिर्झा आणि पूर्ण सगळे भारतीय जनता पार्टीची टीम सातत्याने नागरिकांच्या गरजा ओळखून त्यांना त्या त्या पद्धतीने काम हे सातत्याने करत असतात आणि त्याचाच एक भाग म्हणून आज नागरिकांशी संवाद साधण्यासाठी आणि दिवाळीचा आनंद आणखीन गोड करण्यासाठी मिसळ पार्टीचे आयोजन इथे करण्यात आलेले आहे.